महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
निसर्ग आणि माणूस यांच्यातला संघर्ष कितीतरी काळापासून सुरू आहे. सुरुवातीला निसर्गाला देव मानणारा माणूस नंतरच्या काळात तंत्रज्ञानाच्या मदतीनं निसर्गावरच आधिपत्य गाजवायला लागला. अनेक बेकायदेशीर गोष्टी करून माणसानं निसर्गाची लूटच सुरू केली आणि त्यातूनच हा संघर्ष अधिकच तीव्र होत गेला. मानवी वस्तीत हत्ती आला, माणसावर बिबट्यानं हल्ला केला, अशा घटना या संघर्षाचं गांभीर्य वाढवतच गेल्या. आणि आता नुकत्याच समोर आलेल्या आकडेवारीनं सगळ्यांनाच पुन्हा एकदा विचार करायला भाग पाडलाय. Centre for science and environment म्हणजेच सी एस ई आणि डाऊन टू अर्थ यांचा वार्षिक अहवाल भारताची पर्यावरण स्थिती दोन हजार पंचवीस प्रकाशित झालाय. या अहवालात वाघ आणि हत्ती या प्राण्यांकडून माणसावर झालेल्या हल्ल्याची आकडेवारी थक्क करणारी आहे. काय सांगतोय हा अहवाल, पाहूया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे Maharashtra Dinman. हा अहवाल जी ट्वेंटी शेर्पा आणि नीती आयोगाचे माजी सीईओ अमिताभ कांत, नियोजन आयोगाचे माजी उपाध्यक्ष मॉन्टेक सिंग अहलुवालिया, सीएसई चे कार्यकारी मंडळाचे अध्यक्ष आणि वित्ततज्ञ राज लिबरहान, सीएसई महासंचालक आणि डाऊन टू अर्थ संपादक सुनीता नारायण, डाऊन टू अर्थचे व्यवस्थापकीय संपादक रिचर्ड महापात्रा आणि सीएसई चे वरिष्ठ संचालक सौपर्णा बॅनर्जी यांच्या हस्ते प्रकाशित झाला. हा अहवाल हवामान बदल, कचरा व्यवस्थापन, साथीचे रोग, वायू आणि जलप्रदूषण, औद्योगिक प्रदूषण आणि अन्न सुरक्षा यासारख्या विविध विषयांवर आणि मुद्द्यांवर दरवर्षी घडणाऱ्या महत्त्वाच्या घटनांची माहिती देतो. गेल्या चार वर्षात हत्ती आणि वाघांसारख्या मेगाफोनाच्या हल्ल्यांमुळे मानवी मृत्यूच्या ट्रेंडमध्ये बदल झालाय असं हा अहवाल सांगतो. भारताच्या पर्यावरण स्थितीविषयीची आणखी काही माहिती या अहवालात समोर आलेली आहे. या अहवालानुसार दोन हजार वीस एकवीस आणि दोन हजार तेवीस चोवीस दरम्यान हत्तींशी झालेल्या चकमकींमुळे मानवी मृत्यूंमध्ये वाढ झाल्याचं म्हटलंय. त्याच काळात वाघांच्या हल्ल्यामुळे होणाऱ्या मृत्यूमध्ये मात्र घट झाल्याची माहिती मिळालेली आहे. हे विशेष. दोन हजार वीस एकवीस मध्ये हत्तींच्या हल्ल्यात चारशे चौसष्ट लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती या अहवालातून मिळते. ही संख्या दोन हजार एकवीस बावीस मध्ये पाचशे पंचेचाळीस, दोन हजार बावीस तेवीस मध्ये सहाशे पाच आणि दोन हजार तेवीस चोवीस मध्ये सहाशे एकोणतीस पर्यंत वाढलेली होती. थोडक्यात हत्तींच्या हल्ल्यात होणाऱ्या मृत्यूमध्ये दिवसेंदिवस वाढ होताना दिसत आहे. Centre for science and environment and down to अर्थचे विश्लेषक रजित सेनगुप्ता आणि किरण पांडे यांच्यामध्ये दोन हजार वीस एकवीस म्हणजे एप्रिल मार्च मध्ये आणि दोन हजार तेवीस चोवीसच्या दरम्यान किमान दहा राज्यांमध्ये हत्तीच्या हल्ल्यांमुळे होणाऱ्या मृत्यूंमध्ये वाढ झालेली आहे. आणि गंभीर बाब म्हणजे ही वाढ थोडी थोडकी नसून एकूण छत्तीस टक्के एवढी आहे.
दोन हजार तेवीस चोवीस मध्ये हत्तींच्या हल्ल्यांमुळे झालेल्या एकूण मृत्यूंपैकी निम्म्यापेक्षा जास्त मृत्यू हे तीन राज्यात झालेले आहेत. त्यापैकी ओडिशामध्ये एकशे चोपन्न मृत्यू, पश्चिम बंगालमध्ये नव्याण्णव मृत्यू आणि झारखंडमध्ये सत्याऐंशी मृत्यू झालेले आहेत आणि ही गंभीर बाब आहे. अहवालात हत्तींच्या मृत्यूमध्येही वाढ झाल्याची माहिती देण्यात आलेली आहे आणि याचं मुख्य कारण म्हणजे विजेचा धक्का. दोन हजार एकोणीस वीस मध्ये नव्याण्णव हत्तींचा मृत्यू झाला. त्यापैकी शहात्तर हत्तींचा मृत्यू वीज पडून, नऊ हत्ती शिकारीमुळे आणि चौदा हत्तींचे मृत्यू हे रेल्वे अपघातामुळे झाल्याची माहिती या अहवालातून समोर आली आहे. हीच आकडेवारी दोन हजार वीस एकवीस मध्ये त्र्याण्णव अशी वाढली. त्यापैकी पासष्ट हत्ती वीज पडल्यानं, चौदा हत्ती शिकारीमुळे तर दोन हत्ती विषबाधेमुळे मृत्युमुखी पडले आणि बारा हत्ती हे रेल्वे अपघातामुळे त्यांचे मृत्यू झाल्याची माहिती समोर आली. दोन हजार बावीस तेवीस मध्ये ही संख्या एकशे तेहतीस पर्यंत वाढली आणि कारणही तीच होती, एकतर विद्युत शॉकमुळं, शिकारीमुळं आणि विषबाधेमुळं. दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात ही संख्या पुन्हा धक्कादायकरित्या वाढली आणि ही संख्या एकशे एकवीस इतकी झाली. यात पुन्हा चौऱ्याण्णव हत्ती हे वीज पडल्यामुळं, नऊ शिकारीमुळं, एक विषबाधेमुळं आणि सतरा रेल्वे अपघातांमुळे झाले. हत्तींचे मृत्यू आणि त्यांच्या हल्ल्यात होणारे माणसांचे मृत्यू या उलट वाघाच्या हल्ल्याची आकडेवारी समोर आलेली आहे, म्हणजे ती थोडीशी वेगळी आहे. दोन हजार बावीसच्या तुलनेमध्ये दोन हजार तेवीस मध्ये वाघांच्या हल्ल्यामुळे होणाऱ्या मानवी मृत्यूंमध्ये अठ्ठावन्न टक्क्यांनी घट झालेली आहे आणि ही मोठी घट आहे. पण यासोबतच वाघांच्या मृत्यूमध्ये मात्र वाढ झालेली आहे. याच अहवालानुसार दोन हजार तेवीस मध्ये भारतात वाघांच्या मृत्यूमध्ये असामान्य वाढ झालेली दिसून येते. याशिवाय दोन हजार एकोणीस पासून दरवर्षी मोठ्या संख्येनं वाघांच्या मृत्यूमागील कारणं अद्याप स्पष्ट झालेली नाही. म्हणजे वाघांचे मृत्यू का होत आहेत याची माहिती, हत्तींचे मृत्यू का होत आहेत याची कारणं जशी समोर आली तशी कारणं वाघांच्या मृत्यूबाबत समोर आलेली नाही. माणूस आणि निसर्ग हा संघर्ष दिवसेंदिवस अधिक तीव्र होताना दिसतोय. या कारणांचा विचार होणं फार गरजेचं आहे. जल, जंगल आणि जमीन टिकणं गरजेचं आहे. म्हणजे निसर्गाचा समतोल त्यावरच अवलंबून असतो आणि यात माणसाची भूमिका अत्यंत महत्वाची असते. जंगलं टिकली तर जंगलातले रहिवासी माणसांच्या वस्त्यात येणार नाही, हे आता सर्वमान्यच झालेलं आहे. पण त्यावर योग्य कृत्य होणं काळाची गरज आहे, नाहीतर प्रसिद्ध होणाऱ्या अहवालांवर नुसतीच चर्चा होईल आणि ती काही कामाची ठरणार नाही. ही माहिती तुम्हाला कशी वाटली, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा आणि पाहत रहा Maharashtra Dinman.